सध्या आपण माटुंगा येथील सत्यम दुकानामध्ये आहोत. आपण पाहताय माझ्या मागे व्हॅलेंटाईन डे 14 फेब्रुवारीला येणार आहे आणि प्रेमाचा दिवस असं व्हॅलेंटाईन डेला आपण मानतो. त्या व्हॅलेंटाईन डे निमित्त हे दरवर्षी दुकान आपले सजवलेले असतात. इथं बाजूलाच वेलिंगकर इन्स्टिट्यूट आहे, रुया कॉलेज आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे तरुण तरुणाचा मोठा ओघ आपल्याकडे असतो. साहेब नमस्कार, काय सांगाल? 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आपण दुकानं सजवलेलं आहेत. यावेळी कितीपर्यंत तुम्हाला असं वाटतं की यावेळी काय जास्त गर्दी होईल की नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही, यावेळेस नक्कीच वाटतंय मोठ्या प्रमाणात गर्दी होईल आणि तरुण तरुणी यांच्यासाठी सॉफ्ट टॉईज आम्ही सॉफ्ट टॉईज आहेत, त्याच्यामध्ये पिलो युजेबल पण आहेत, बाकी ग्रीटिंग कार्ड्स आहेत, वेगवेगळे गिफ्ट आयटम्स आहेत. युजेबल प्रोडक्ट जास्त करून आमच्याकडे आता अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये रिस्ट वॉचेस आहेत, बॅग्स आहेत, असे मोठ्या प्रमाणात. तरुण तरुणी इथं बाजूलाच कॉलेज असल्यामुळे मोठ्या प्रमाणात येतातच. आणि ते आमचं जवळजवळ 34 इयर्स झाले, म्हणजे 34 वर्ष झाली हे शॉप आहे. आणि व्हॅलेंटाईन डे हा कायमच बनवतात आणि तो पण मोठ्या प्रमाणात असतात. तरुण तरुणी बाजूला कॉलेज असल्यामुळे येतातच.
फक्त तरुण तरुणीच असतात की काही वयाचं बंधन नाही, तर कोणी येतं? कारण तुमचं 24 तास असं दुकान सजलेलं असतं. आम्ही जेव्हा कधी येतो या बाजूने येतो, आपण दुकानं नेहमी सजवलेले असतात. मग व्हॅलेंटाईन डे असू देत, फ्रेंडशिप डे असू देत, रोज डे असू दे, आपण नेहमीच सगळे साहित्य विकत असतात. तर काय वाटतं, सगळेच पद्धतीच्या वयाचे सगळे लोक येतात की फक्त तरुण तरुणच तुमच्याकडे येतात?
नाही नाही, आता सगळ्याच वयाचे येतात. त्याच्यामध्ये आता सगळेच बनवतात, आता काय असं नाही, जुनी जी लोक आहेत ते पण बनवतात. लग्न झालेले कपल्स पण मोठ्या प्रमाणात येतात आणि ते पण भरपूर प्रमाणात त्यांची पण चांगली शॉपिंग होते, घेतात.
यावर्षी असं कोणतं नवीन प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये आणलं की ज्यांनाकडून लोक जास्त आकर्षित होतील आणि ते विकत घेतील वगैरे असं?
आमच्याकडे आता एक ब्लूटूथ स्पीकर, ज्याच्यामध्ये ब्लूटूथ स्पीकर पण आहे आणि एक दुसरे त्याच्यासोबत दुसरे कपल टॅचू आहे, त्याच्यामध्ये हार्ट शेपचे वेगवेगळे हार्ट शेपमध्ये पण आहेत, वेगवेगळे कपल्सचे टॅचूज आहेत, भरपूर त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. पण ब्लूटूथ स्पीकर यावर्षी चांगल्यापैकी नवीन प्रोडक्ट आहे.
साधारण काय साहित्याची म्हणजे किंमत काय असते, कितीपासून सुरुवात होतं काय?
आमच्याकडे 100 रुपयापासून सुरुवात होती.
अच्छा,
हा स्पीकर आहे, ह्याच्यामध्ये रोज आहे, ह्याच्यामध्ये लाईट्स पण लागते आणि ह्याचं लुक एक वेगळे दिले, टेडी बिअर आहे, एकदम नवीन लुक आहे आणि ह्याच्यामध्ये गाणी पण ऐकू शकतात. भरपूर व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. एक दुसरं आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज भरपूर आहेत. हा एक दाखवला, पण व्हरायटी भरपूर आहेत.
काय सांगाल, प्रेमाचा दिवस असं व्हॅलेंटाईन डेला ओळखतात, तुमचं काय याच्याविषयी, तुमचं वैयक्तिक काय मत आहे?
नाही, व्हॅलेंटाईन डे बनवलंच पाहिजे. शेवटी प्रेमाचा एक वर्षातून एका येणारा दिवस आहे आणि प्रत्येकाने तो चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे. हा एक व्यक्त होण्याचा दिवस.
म्हणजे काही जण असं म्हणतात की 365 दिवस प्रेम करायला पाहिजे, एकच दिवस का? काही राजनैतिक पार्टी आहेत, त्यांनी सुद्धा विरोध केलेला आहे की व्हॅलेंटाईन डे साजरे करू नका. आपण कसं बघता याच्याकडे?
नाही नाही, शेवटी प्रेम आहे ना, प्रेम तर त्या 365 दिवस काय ते कधीच कमी पडत नाही, पण हा दिवस स्पेशल असतो, त्या दिवशी व्यक्त होता येतं आणि चांगल्या प्रकारे प्रेझेंट करता येतं.
नक्कीच हा दिवस व्यक्त करण्यासारखा आहे. ह्या दिवशी जास्तीत जास्त युवकांनी आपल्या प्रतिक्रिया आपल्या युवतींकडे किंवा युवतींनी युवकांकडे सांगाव्यात असं दुकान मालकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन अरुणसह मी स्वप्नील शिंदे, NavaRashtra, Mumbai.